नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या अकरा एप्रिलला इन्स्टिट्यूट ऑफ पावटॉलॉजी हा चित्रपट रिलीज होतोय आणि त्यात एक महत्त्वाची भूमिका साकारतायत ते प्रसिद्ध अभिनेते विजय निकम. विजयजी, तुमचं तारांगणमध्ये खूप स्वागत. आणि अलीकडच्या काळात तुम्ही, मी त्याला छोटी भूमिका म्हणणार नाही, कारण त्याची लेंथ महत्त्वाची नसते भूमिकेची, भूमिकेचा इम्पॅक्ट महत्त्वाचा असतो. अशा इम्पॅक्टफुल भूमिका तुम्ही सध्या करताय गेल्या काही वर्षांमध्ये. तर ह्या सिनेमातही मला नक्की खात्री आहे असंच काहीतरी तुमचं असणार आहे, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा आधी.
हे तुम्ही बरोबर ओळखलं. या सिनेमातही माझी छोटीशीच भूमिका आहे, पण इम्पॅक्टफुल आहे.
हम्म. हम्म.
ती इम्पॅक्टफुल आहे त्याचं कारण ती लिखाणातच उत्तम होती.
बर.
त्याचं दिग्दर्शनाच्या दिग्दर्शकाच्या सूचना आणि लिखाण याच्यामुळे ती इम्पॅक्टफुल व्हायला मदत होते.
हम्म.
अदरवाईज तुम्ही इतकी वर्ष या क्षेत्रात आहात, तुम्हाला माहिती आहे या नट जेव्हा पडद्यावर दिसतो त्याच्या पाठीमागे काय काय असतं, तुम्हाला सांगायला नको.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
आणि सर्वप्रथम तारांगणच्या प्रेक्षकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
बर, तुमची भूमिका नेमकी काय आहे ते तरी सांगा थोडं.
आणि काय तुम्हाला सांगू
<laughs> साधारण आउटलाईन सांगा, खोलात जाऊ नका.
तुम्हाला गंमत येणार म्हणजे त्यातली गंमत सांगतो तुम्हाला.
हम्म. सांगा ना.
आमच्याकडे आपल्याकडे एखादा इंजिनियर होतो, डॉक्टर होतो, त्याच्या प्रशिक्षणाची सोय असते, सगळं असतं.
हम्म. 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 हम्म.
इवन एखादा छोटा राजकारणी मोठ्या राजकारण्यांकडून शिकतो, सगळं असतं.
हम्म.
पण गुंड मवाल्यांना शिक्षण देण्याचं, प्रशिक्षित करून त्यांनाही समाजमान्यता मिळावी अशी सोय करण्याची कल्पना आमच्या लेखकाच्या डोक्यात आली.
हम्म. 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 बर. हम्म.
कल्पनाच किती गमतीशीर आहे बघा.
हो हो.
मग त्याच्यानंतर ही कल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी म्हणून त्यांनी जे जे काही लिहिलंय ते किती गमतीशीर असेल त्याचा अंदाज तुम्हाला येईलच.
हम्म. हम्म. बर. आणि ह्या चित्रपटाची जी स्टारकास्ट आहे ती जबरदस्त आहे. एकीकडं सयाजी शिंदे आहेत, संदीप पाठक आहे, दिलीप प्रभावळकर आहेत, सगळं नामवंत, गिरीश कुलकर्णी आहेत, ते तर मेन व्यक्तिरेखेत आहेत, पार्थ आहे.
गिरीश कुलकर्णी आहे, हो, पार्थ भालेराव आहे.
तर ह्या सगळ्यांबरोबरचा तुमचा अनुभव, तुम्हाला काय काय मिळालं या चित्रपटातून, त्याच्याबद्दल सांगा.
माझा शूटला गेल्यानंतर माझा एकमेव सीन गिरीश कुलकर्णींबरोबर होता.
बर. हम्म.
आता गिरीश कुलकर्णी या माणसाचा मी फॅन आहे, तर मला अशी अपेक्षा होती की सीन थोडासा गिव्ह अँड टेक वाईज भरपूर असावा.
हम्म. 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 हम्म.
पण माझा मोस्टली सगळ्या पावट्यांबरोबर जास्त होता आणि गिरीशबरोबर अगदी एखाद एखाद मिनिटच होतं.
बर.
पण एनी how Girish ज्या भूमिका करतो, प्रभावळकर सर, सयाजी शिंदे या सगळ्यांच्या भूमी, शशांक शेंडे आहे त्याच्यामध्ये, छाया कदम आहेत, तुम्हाला नावं हो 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 श्रीकांत इन्स्टिट्यूट, श्रीकांत यादव आहे त्यातून.
हम्म. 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 बर. <laughs> किती आहेत? इन्स्टिट्यूटच आहे म्हणजे. हां. हम्म.
तर ह्या सगळ्यांच्या भूमिका बघत बघत आम्ही म्हणजे प्रभावळकरांना तर एक एक त्यांची भूमिका बघण्यासाठी अगदी रांग लावून आम्ही नाटकाची तिकीटं काढलेली आहेत.
हं. हं.
तर शिकण्यासाठी प्रत्यक्ष सहवास म्हणून नाही लाभला दुर्दैवाने, पण यांच्याकडून शिकण्यासारखं अजूनही खूप आहे अशी मंडळी तिथं होती.
हं. हं. बर. बर. तुमचं मी जसं सुरुवातीलाच म्हटलं की तुम्ही खूप इम्पॅक्टफुल भूमिका करताय. आजवरचा प्रवास तुम्हाला कसा वाटतोय तुमच्या स्वतःचा? तुम्हाला जे काही अपेक्षित होतं ते मिळालंय का? काही अनेक गोष्टी अजून राहिलेल्या आहेत असं वाटतं तुम्हाला?
नाही, मग मुद्दा असा होता की मला क्रिएटिव्हिटीचे अर्ज फारच स्ट्रॉंग असल्यामुळे त्र्याऐंशी साली मी पृथ्वी थिएटरला हिंदी नाटकांमध्ये सुरुवात केली.
हं. बर.
पण मी नोकरी सोडू शकत नव्हतो कारण मी एकटा अर्निंग मेंबर होतो.
हं. हं.
त्यामुळे त्र्याऐंशी सालापासून ते दोन हजार चौदापर्यंत मी नोकरी केली आणि त्याच्याबरोबर मी सतत लेखन, दिग्दर्शन आणि नाटकातला अभिनय हे सगळं सतत करत आलो.
हं. हं. हं.
त्यामुळे क्रिएटिव्ह अर्ज माझी नेहमी सॅटिस्फाय होत राहिली.
हं. हं.
तिच्यामध्ये कुठे काय असं म्हणजे खंड नाही आला.
बर.
आता निर्माण काय होतं, ते दुसरी अर्ज काय निर्माण होते, एकदा नोकरी सोडल्यानंतर पैसे हवेत, पैसे हवेत मग काम हवं.
हं. हं.
त्यामुळे मग सुरुवात अशी होती की मिळेल काम घेऊन चार माणसांना कळावं की हाही एक अभिनेता आहे.
हं.
त्याच्यानंतर ते काम बघून पुढचं मिळेल अशी अपेक्षा बाळगणं हाच एकमेव प्रवास माझ्या हातात होता.
हं. हं.
आणि नोकरी सोडल्यानंतर मिळेल ते काम मी घेत गेलो आणि माझ्या सुदैवाने मला चांगले लेखक दिग्दर्शकांची साथ लाभली आणि लोकांना आवडत गेलं.
हं. हं. हं.
ईश्वराची कृपा आहे.
बर.
तर
पण मग आता टेलिव्हिजनलाही खूप मोठी डिमांड आहे, तर त्याही माध्यमाचा विचार करताय का?
टेलिव्हिजन मी दोन तीन सिरियल्स केल्या, तर टेलिव्हिजन करायला काहीच हरकत नाही.
हं. हं.
मुद्दा असा होतो की टेलिव्हिजनमध्ये <coughs>
हं.
काही अशा गोष्टी असतात की एक तर पहिली गोष्ट एकच कॅरेक्टर तुम्ही वर्ष दोन वर्ष करत राहता आणि मला थोडंसं वेगळेपणा हवा असतो.
हं. बरोबर. हं. वेगळं. हं.
दुसरं असं असतं की त्यांच्याकडे डेट्स आधी मिळत नाहीत.
हं. हं.
आदल्या रात्री कधी कधी आदल्या रात्री मिळते किंवा आदल्या रात्री कॅन्सल होते.
हं. हं.
त्यामुळे तुम्ही अडकून जाता. म्हणजे तुम्ही पंधरा दिवस काम करत असला तरी महिनाभर तुमचा त्याच्यामध्ये अडकून जाता.
हं. बर.
तुम्ही दुसरीकडे कुठे कमिट होत नाही, होऊ शकत नाही रादर.
हं. हं.
तर ती एक गोष्ट असल्यामुळे गेल्या चार पाच वर्षापासून मी सिरियल्स थांबवलेत की आता सिनेमा आणि वेबसिरीज याच्याकडे लक्ष दिलेलं आहे.
हं. बर. आता कोणकोणते नवीन सिनेमे करता ह्याच्या व्यतिरिक्त?
की जोशी साहेब दहा बारा सिनेमे असे आलेत आता रिलीजचं तुम्हाला सांगतो, रिलीजचे निर्मात्यांची जी गोची आहे ती तुम्हाला मी सांगायला नको.
वा. हं. हं. <chuckles> हं.
मराठी सिनेमांची एक दहा बारा मराठी सिनेमे तयार आहेत, ते कधी रिलीज होतील मला सांगता येत नाही.
हं. बर.
हाही रखडला होता, लकीली हा आत्ता आला.
बर. हो, आलाय बाहेर.
हम्म.
दोन वेबसिरीज आहेत आणि तीन चार हिंदी सिनेमे आहेत.
हम्म. वा.
ते सगळे आता दोन सिने हिंदी सिनेमांचं आत्ता एप्रिल एप्रिलमध्ये सुरुवात होणार आहे, एप्रिल एंडला.
बर. म्हणजे नोकरीनंतरचं तुमचं आयुष्य खूप छान चाललंय असं म्हणू शकताय तुम्ही?
हो, असं म्हण म्हणायला काहीच हरकत नाही.
बर.
छान की माझ्या फार ग्रेट अपेक्षा नसल्यामुळे ते छान चाललंय. आता उद्या मी जर अपेक्षा वाढवल्या तर मला पुन्हा स्ट्रेस यायला काही हरकत नाही.
बर. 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 आणि एक आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला विचारतो, जो अनेकांना माहिती नसतं.
<laughs>
आपल्याकडं मोठ्या कलाकारांच्या मानधनाची चर्चा होती, पण जे चरित्र कलाकार असतात किंवा इम्पॅक्टफुल जो आपण पुन्हा पुन्हा शब्द वापरतोय, त्यांना आपल्याकडं चांगलं मानधन दिलं जातं का? तुमचा वैयक्तिक अनुभव काय आहे?
मी हे मी वैयक्तिक अनुभव सांगू शकतो.
हां.
मला उत्तम मानधन मिळतं, किंबहुना तेवढं मानधन असल्यामुळेच माझा टिकाव लागलेला आहे.
हां. वा.
त्यामुळे मला तृप्त होईल इतकं मानधन नशिबाने मिळालेलं आहे. बाकीच्यांचं मला काही माहीत नाही अनुभव.
बर. कोणती व्यक्तिरेखा करायची इच्छा आहे?
शेकड्याने मला वेगवेगळं वेगवेगळं नाही, मग तुम्ही असं कुठलं तरी चरित्रात्मक म्हणत असाल तर मला माहीत नाही, पण पण मला माझी उंची जरा जास्त आहे, पण मला ना आगरकरांवर एखादा सिनेमा यावा असं फार वाटतं.
बर. उदाहरणार्थ? हां. हां. हं. हं. बर. वा वा.
आणि असाच तो आग आग आगरकरांचा त्यांच्या विचारांचा मी फॅन आहे.
हं. हं.
तर आगरकरांवर का सिनेमा येत नाही अजून मला कळत नाही.
हं.
ती त्यांच्यावर सिनेमा यायला हवा आणि त्या सिनेमात मला शोभेल अशी एखादी भूमिका असेल नसेल तरी चालेल, पण आगरकरांवर सिनेमा यायला हवा.
हं. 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 त्यांच्यावर सिनेमा यायला. खूप छान. मला वाटतं की विजयजी, तुम्ही जसं मी सुरुवातीलाच म्हटलं, आत्ता उत्तम काम करताय, तर असंच काम करत राहा आणि आम्हाला आनंद देत राहा.
Thank you, thank you,
तुम्हाला तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
thank you.
धन्यवाद.
तुम्हालाही शुभेच्छा, तारांगणच्या प्रेक्षकांनाही शुभेच्छा. Thank you very much.
धन्यवाद.
Thank you.